आई बहिणीवर शिव्या दिल्या मला, म्हणजे इतक्या घाण शिव्या की त्या उच्चारणं बी मला असं वाटतं की बरोबर नाही, हे ब बरोबर नाही अशा पद्धतीनं ट्रोल करणं आणि शिवीगाळ करणं एखाद्याला.
नमस्कार मंडळी, कव्हरेज डॉट कॉमच्या व्हिडिओमध्ये मी आनंद तुमचं स्वागत करतो. सत्तावीस जुलैला जुलैला जो वंजारी समाजाचं ठाणे येथे होणारं जे झालेलं अधिवेशन होतं आणि त्या अधिवेशनामध्ये धनंजय मुंडे तर त्याचबरोबर तात्या लावणा लहाने अनेक मान्यवर त्या ठिकाणी आले होते आणि ते अधिवेशन जे आहे ते पार पडलं होतं. त्यामध्ये सुशीलाताई मोराळे देखील गेल्या होत्या आणि त्यामध्ये त्यांनी भाषण करता करत असताना एक वक्तव्य केलं होतं आणि त्या वक्तव्यानंतर त्यांना मराठा समाजाकडून आहे ते ट्रोल करण्यात येत आहे. नक्कीच सुशीलाताई मोराळे आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. ताई, काय सांगाल, तुम्ही ठाण्यामध्ये एक वक्तव्य केलं होतं, त्यानंतर तुम्हाला ट्रोल केलं, काय होतं ते?
नाही,
समोर बघा.
ट्रोल केलं गेलं खरं म्हणजे दुर्दैव आहे. मला लोकशाहीमध्ये बोलण्याचा अधिकार आहे.
हम्म.
मला जे बोलले मी ते बोललेलीच आहे. माझी अशी त्याच्यामध्ये भावना होती की सवलती घेण्यासाठी आत्ता समाज पुढं आला.
हम्म.
खरं म्हणजे हा समाज एकोणीसशे साठपासून ओ बी सीमध्ये आहे,
हम्म.
पण मराठवाड्यामध्ये गेले दोन वर्षामध्ये त्यांना सर्टिफिकेट्स मिळायला लागलेले आहेत. आमचं काही म्हणणं नाही, आम्ही एक स्वागत केलेलं आहे त्याचं, ओ बी सीमध्ये ते आलेले आहेत त्याचं आम्ही काय त्यांना विरोध केलेला नाही आहे. कारण मूळ मंडल आयोगात सुद्धा ओ बी सीमध्ये कुणब्यांना संधी आहेच आहे. आता मी फक्त कुणब्यांनो एक भाषणाची माझी स्टाईल आहे, ग्रामीण भाषेत मी बोलले की कुणब्यांनो, काय मी बोलले वाईट?
हम्म. हम्म.
कुणब्यांनो म्हणलं ह्याचा इतका राग यायचं काय कारण आहे? आणि मी फक्त असं म्हणाले की कुणब्यांनो कलेक्टर होऊन दाखवा, कारण कलेक्टर होण्यासाठी अठरा अठरा तास अभ्यास करावा लागतो. बहुतेक परानं बहुजन पोरं आजकाल कावड घेऊन जातात, देव्या आणतात, धर्म उत्सव महोत्सव यात्रा जत्रा ह्याच्यामध्ये जास्त वेळ देतात. त्या तुलनेमध्ये वंजारी समाज हा अभ्यास करतो, दिल्लीला राहतो, मुंबईत राहतो, पुण्यात राहतो, अभ्यास करतो, कलेक्टर होतो, एस पी होतो, डी वाय एस पी होतो, डिप्टी कलेक्टर होतो आणि मग तो आपलं भविष्य घडवतो. मराठा पोरांनी पण असं भविष्य घडवा, कुणब्याच्या पोरांनी सुद्धा असं भविष्य घडवावा अशा पद्धतीचं आव्हान फक्त मी केलं. मी फक्त त्यांना चॅलेंज शब्द म्हणाले, मला आव्हान म्हणायचं होतं की मी तुम्हाला आव्हान करते की तुम्ही पण व्हा. ज्या प्रमाणात आपली पोरं होत आहेत त्या प्रमाणात अजून मराठा समाजाची किंवा कुणबी समाजाची पोरं अभ्यासामध्ये पुढं येत नाहीत असं माझी खंत होती. ती मी फक्त मला जे बोलता आलं ते मी बोलले होते. माझा काय त्याच्यामध्ये वाईट हेतू नव्हता किंवा कुणाला खिजवणे किंवा कुणाला काही करणे असं काही नव्हतं. परंतु आता त्यांनी राईचा पर्वत करायला सुरुवात केला आहे. ट्रोल करणारी एक जमात आहे त्या जमातीला माझी अशी विनंती आहे की माझं सार्वजनिक एक लाईफ आहे, मी खूप वर्षापासून समाजामध्ये काम करते, प्रत्येक समाजात काम करते. अशा वेळी तुम्ही मला अशा पद्धतीनं, बरं ठीक आहे ट्रोल करा मला, माझं काही म्हणणं नाही, पण आई बहिणीवर शिव्या द्यायच्या, माझ्या चारित्र्यावर बोलायचं. माझं आता सत्तर वर्ष वय आहे, तुम्ही माझं चारित्र्य हनन होईल अशा पद्धतीचं वक्तव्य जर करत असलात तर मला वाटतं आई बहिणीवर शिव्या दिल्या मला, म्हणजे इतक्या घाण शिव्या की त्या उच्चारणं बी मला असं वाटतं की बरोबर नाही, हे ब बरोबर नाही अशा पद्धतीनं ट्रोल करणं आणि शिवीगाळ करणं, एखाद्याला एखाद्याची इतकी म्हणजे बदनामी करणं, हे काय काय बोलले होते मी असं? मला वाटतं मी काय फार वाईट बोलले नव्हते. माझा हेतू तसा काय कुणाला डिवचायचा नव्हता किंवा कुणाला काही त्रास द्यायचा नव्हता. आणि अजूनही माझी विनंती आहे की कुणबी समाजातल्या तरुणांना की कुणबी समाजातल्या तरुणांनी अभ्यास केला पाहिजे आणि अभ्यास करून मोठं झालं पाहिजे, समाजामध्ये आपली प्रतिष्ठापत वाढवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे त्यांना. माझं काय दुसरं म्हणणं नाही आहे.
ताई, नक्कीच ज्या अकाउंटच्या माध्यमातून तुम्हाला ट्रोल केलं जातं आहे त्यांना सायबर विभागाच्या मार्फत काही तक्रार केली का तुम्ही?
काय तक्रार करायची, अनुल्लेखाने मारायचं अशांना काय त्यांचं इतकं महत्त्व वाढवायची काय गरज आहे? आणि काय सायबर विभाग करतो, काय काय सायबर विभागात काय त्यांचे फेक अकाउंट आहेत सगळे, त्या फेक अकाउंटमध्ये ते काय सापडत नाहीत, काय नाहीत, आणि इतकं वाढवण्याची काय गरज नाही मला असं वाटतं. काय मी फार काही असं हे केलेलं नाही आहे, त्यांनी देऊ नयेत शिवाय, एवढीच माझी विनंती आहे. मला विचाराने त्यांनी मारावा, माझी अशी विनंती आहे त्यांना की मला विचाराने सामना माझा त्यांनी करावा. माझ्या विरोधात त्यांना बोलायचं आहे तर वैचारिक भांडण आहे आपलं, वैचारिक भांडणामध्ये बोलावं त्यांनी मला, पण तुम्ही चारित्र्यावर बोलता, शिवीगाळ करता, हे कोणत्या थराचं तुमचं वागणं झालं? हे काय चांगलं नाही तुमचं वागणं, मला असं वाटतं.
नक्कीच आपण ज्यांच्याशी संवाद साधला त्या सुशीलाताई मोराळे होते, त्यांनी एक वक्तव्य केलं होतं. त्यानंतर त्यांनी त्या वक्तव्याबद्दल एक स्पष्टीकरण देऊन आपल्यासोबत संवाद साधलेला आहे. कव्हरेज डॉट कॉममध्ये मी इथंच थांबतो. नवनवीन अपडेटसाठी कव्हरेज डॉट कॉमला सबस्क्राईब करायला विसरू नका.